नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारखे त्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपला 2025चा पहिला सण आहे. तर चला आता माझी रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, तुम्ही ती बघितलीच. आणि तिचा फुल लुक अजून उजेड पडला ना तेव्हा तुम्हाला दाखवेलच, कारण ती अंधारात व्यवस्थित दिसत नाही आहे. आणि आता स्वयंपाक करायचा आहे. आज स्वयंपाक आहे तर पुरणपोळी, म्हणून मी डाळ वगैरे शिजण्यासाठी टाकलेली आहे. आणि आई गेल्या मंदिरात, आता 6 वाजले. तर चला दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर गाईज मी तुम्हाला बोलली तर डाळ शिजण्यासाठी टाकली तर तिची छान इकडे वाफ वगैरे काढून घेतली आणि चाळणीत टाकून घेतली, कारण त्याचं जे पाणी ना ते कटाच्या आमटीसाठी यूज करता म्हणून. आणि तिला ती पण थोडीशी गार होऊन जाईल, मग तिच्यात साखर टाकेल. आणि इकडे काढून घेतली व्यवस्थित, तिला पसरून दिली म्हणजे ती लवकर गार होऊन जाईल असं. आणि इकडे आपल्या कटाच्या आमटीचा कट पण रेडी होता. आणि डाळ गार होते तेवढ्यात म्हटलं पूजा पण होऊन जाईल, तर मी इकडे करते पूजा. आणि आज आहे संक्रांती म्हणून संक्रांती स्पेशल मी ब्लॅक साडी घातलेली आणि तिचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, ब्लॅक आणि पिंक आहे. तर कशी दिसते ही साडी हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि मला आवडते पण ती खूपच जड आहे, म्हणजे दिवसभर कॅरी करायला थोडीशी ती जडच जाते आणि परत घरातली कामं करतो आपण म्हणून <laughs> जड येते साडी. म्हणून कधी कधीच म्हणजे मी फर्स्ट टाईम आज दिवसभर ती साडी टाकणार आहे. आणि त्यानंतर मी डाळमध्ये छान असं साखर वगैरे टाकली अंदाजानुसार आणि तिला गाळून घेतली. मग मी बसली इकडे लोळे करायला. पुरणपोळीचे लोळे असतात हे, आई पुरणपोळी टाकणार आहे पण मी लोळे मीच करते आणि त्यांना थोडंसं मेहनत करावी लागते, कारण जो पुरणपोळीचं जो म्हणजे पुरणपोळी जी ना ते फक्त त्या लोळ्यांवर असते म्हणून ते व्यवस्थित करावे लागतात. तर मी इकडं बसली आणि आईसोबत पण एका साईडला गप्पा चालू आहे माझ्या. आई पण तिकडे डाळीचं व्यवस्थित करत होत्या, म्हणजे पुरणपोळीची तयारी करत होत्या. आई आहेत तर मंदिरात आल्या आणि चहा वगैरे घेतला, कारण आम्ही म्हणजे मंदिरात जातो ना तेव्हा आम्ही चहा घेऊन जात नाही, तिकडनं येऊनच चहा घेतो. आणि इकडे माझे लोळे पण रेडी झाले होते पूर्ण आणि त्याला ओल्या रुमालने व्यवस्थित झाकून दिली. आणि इकडे ती डाळ पण व्यवस्थित गाळून झाली होती. आणि मी तिकडे होती म्हणजे कटाच्या आमटीची तयारी वगैरे करत तेवढ्यात आईची एक पोळी पण झाली आणि खूप छान आली. म्हणजे आज सगळ्याच पोळ्या आईंच्या खूपच छान आल्या. इकडे आई करत होत्या आणि तर म्हटलं इकडे ट्रायपोडला मी मोबाईल लावून माझ्या घरातली कामं करायला गेली, म्हणजे सगळं शूट होऊन जाईल असं, म्हणून मी एवढ्या क्लोज नाही केलं कारण लांब मोबाईल ठेवला होता ना म्हणून. आणि इकडं म्हणजे ते जाळ पण खूप चालू होता म्हणून आईंना आज पुरणपोळ्या टाकायला समजलंच नाही की कुठं टाकलं गेलं असं, कारण खूपच छान आलं त्या पुरणपोळ्या.
तर गाईज, इकडे आईच्या पुरणपोळ्या पण चालू होत्या आणि तुम्हाला मी बोललीच की ट्रायपोडला मोबाईल लावून दिला होता असं आणि व्यवस्थित असं चूल पण पेटलेलं होतं आणि पुरणपोळ्या पण खूप फास्ट होत होत्या. तर आईच्या पुरणपोळ्या चालू आहेत तेवढ्यात म्हटलं आणि घरातला बाकीचा स्वयंपाक करून घेते. आणि ही क्लिप नवीन दाखवायचं कारण असं आहे, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगच्या पहिले मी संक्रांतीच्या वेळेस संक्रांती होऊन गेलो होतं माझ्याकडनं आणि ती गडबडमध्ये घाईत होऊन गेलं ते, कारण मी गॅसवर कुकर लावला होता डाळ शिजण्यासाठी, म्हणून पटापट पटापट काढलं आणि माझं ते लक्षात आलं नाही की कांती होऊन गेलेले क्रांतीच्या ऐवजी, म्हणून मग नवीन क्लिप घेतली आणि ते क्रांती केलं आणि म्हटलं तुम्हाला दाखवते. आता मी बनवते कटाची आमटी आणि कटाच्या आमटीचा मसाला व्यवस्थित फ्राय करून झाला म्हणजे आणि तो कट पण काढून ठेवला होता आणि लगे एका साईडला माझी तयारी होती म्हणजे खीरची. आणि तेवढ्यात मॅडम रेडी झाल्या आणि गेली खेळण्यासाठी, कारण सुट्टी आज म्हटल्यावर म्हणून थोडंसं बाहेरच ना, म्हणून आज लवकर आंघोळ वगैरे केली. असं ती तिला जर सुट्टी राहिली ती लवकर आंघोळ अजिबात करत नाही, पण आज केली. आणि मी तुम्हाला बोललीच खीरची तयारी करून ठेवली होती. खोबऱ्याचं किस टाकलं, ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले, थोडीशी विलायची टाकली, साखर टाकली चवीनुसार आणि खीर पण झाली आणि कटाची आमटी पण रेडी झाली होती. आणि भात तर लवकरच रेडी झाला होता, कारण नैवेद्य द्यायचा होता म्हणून लगेच आता कुरडया आणि भज्या वगैरे फ्राय करते. आणि तुम्हाला बोलली मी नैवेद्य द्यायचा आहे, नैवेद्याचं ताट पण आईने रेडी केला. आणि इकडे कटाची आमटी, भात, खीर, पुरणपोळी, कुरडया आणि भज्या वगैरे आईने सगळं ठेवलं. आणि त्यानंतर मी पण बाकीच्या कुरडया वगैरे फ्राय करून घेतल्या आणि भज्या आहे तर गरम गरम जेव्हा ते येतील तेव्हाच करेल म्हटलं. आणि येशू मॅडम आज संक्रांत आहे म्हणून पतंग पण घेऊन आली होती. इथं गावातच एक शॉप आहे, तिकडे भेटतं, तिकडनंच घेऊन आले होते ती त्रिशा म्हणून तिघंजण तिकडे करत होते. त्रिशा त्यांच्या घरी तिकडं गेले होते ते पतंग घेऊन, म्हणून मी शूट केलं नाही. जर इकडं राहिले असतं ना तर मी शूट केलं असतं गाईज, कारण मी तुमच्यासोबत पण शेअर केलं असतं की ते कसं पतंग उडवत आहे असं, आणि मी पण बघितलं असतं, पण ते तिकडं होते. त्यानंतर मी पटापट इकडे किचन वगैरे आवरून घेतला आणि जेव्हा मी किचन आवरलं तेव्हा 9:30 झाले होते. नैवेद्याचं ताट वगैरे सगळं नैवेद्य देऊन झाला होता. तर म्हटलं किचन क्लीन करून घेते, कारण जेवायला वेळ होता. हे साखरीला गेले होते, मग हे आले, मग त्यांना म्हणजे गरम गरम भज्या वगैरे फ्राय करून दिल्या आणि सगळं आवरून घेतलं. मग मी जेवायला बसली आणि हा होता माझा ताट.
आम्ही जातोय तिळगुळ द्यायला.
ओके, रेडी झालेले आहेत. तर निवनी घातलेला गरारा आणि इशूने घातलेले ब्लॅक टॉप आणि ग्रे कलरची पॅन्ट. तर खूप छान दिसत आहे इकडे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अजून.
बाय.
बाय, जा. तर गाईज, असा होता हा माझा आजचा ब्लॉग. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.